आज करू उद्या करूच्या नादात राहिलेलं काम सकाळी सकाळी कंप्लीट केलं. शंभूसाठी छोटे थालीपीठ केले, पत्ताकोबीची भाजी केली, पोळ्या केल्या. शंभूला आणि मला हळदीचं दूध केलं. त्याला शाळेत सोडून आल्यावर जरा वेळ निवांत बसूया म्हणून बसली, पण करमलं नाही. दहा वाजता शाळा सुटणार, त्याआधी शाळेत घ्यायला जायचं होतं. थालीपीठाला केचप लावून खाल्लं. बाहेरचं ऊन बघाल तर सकाळचे दहा वाजलेत आणि पितृपक्षातलं ऊन असतं ना तसं कडक ऊन आहे. शाळेतनं घेऊन आली होती. अर्धा स्वयंपाक तर सकाळीच तयार होतो. मला दोन तीन दिवस झाले बरंही नाही आहे. म्हटलं आज दाल खिचडी खाऊया म्हणून खिचडी लावून दिली होती. मग तिला नंतर मी फोडणी देणार होती. शंभूचं आपलं बघा चमच्याने पाणी पिणं चाललं आहे. कांद्या त्यात तिखट मीठ हळद टाकलं आणि ह्या खिचडीला फोडणी दिली. सगळ्यात महत्त्वाचं काय असतं ना, त्यात कोथिंबीर टाकायची आणि हिंगाची चव आली पाहिजे. हा शंभू घेतोय तोपर्यंत इथे दाल खिचडी तयार झाली. नंतर ताटात घेऊनही घेतली. खावीशी तर वाटत होती पण जातही नव्हतं. मग सरांनी औषधं लिहून दिलं होतं, चार गोळ्या गोळ्या घेतल्या आणि म्हटलं झोपूया. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.